रचनेनुसार रचलेला आणि तो प्रसंग राजा परीक्षितांना व्यासजींपर्यंत घेऊन गेले. राजपाट सोडून राजांनी वैराग्य धारण केले आणि विनंती केली व्यासांना की हे मुनिजन, या घडलेल्या पातकाचं कर्मफल तर मला मिळणारच आहे, परंतु माझा जो शेवट आहे तो शेवट हा निर्भयपणे झाला पाहिजे, याकरिता काहीतरी उपाय सांगा. आणि संत कृपा झाली की उद्धार व्हायला वेळ लागत नाही. संतांनी सांगितलं की राजा, धर्मप्रिय, न्यायप्रिय, सत्यप्रिय कुळात तुमचा जन्म झालेला आहे. भक्ती, वैराग्य आणि ज्ञान यांचं रक्षण करण्याकरता तुमचा जन्म झालेला आहे आणि तुमचा शेवट सामान्य माणसासारखा होणार नाही, तो नक्कीच येणाऱ्या पुढच्या सर्व जे युग असतील त्या प्रत्येक युगामध्ये तुमचा उल्लेख केला जाणार आहे आणि त्याकरिता मी तुम्हाला 7 दिवसाचं श्रीमद भागवत महापुराण सांगणार आहे. एकंदरीत या सर्व रचनेमध्ये गुरुजनांच्या रचनेनुसार कुठलीही गोष्ट आपणास साध्य करायची असेल तर त्याकरिता आपण अधिकारी असलं पाहिजे आणि त्या त्या गुरुकृपा जर मिळवायची तर तेवढा अधिकार आपला असला पाहिजे. अधिकारी असल्याशिवाय गुरुकृपा आपल्यावरती होणार नसते आणि गुरुकृपा झाल्याशिवाय तुमची सर्व तापातून मुक्तता होणार नसते.
श्रीमद भागवत हेच सांगणं, श्रीमद भागवताचं जे रहस्य आहे याच्यामध्ये याच सर्व गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. गुरु कोणते मिळावेत, आपण कुठल्या गुरूंची दीक्षा घ्यावी, कुठल्या गुरूंचं शिष्यत्व स्वीकारावं, गुरु कसा असावा ज्याची प्रत्येक क्रिया ज्ञानमय, वैराग्यमय आणि समर्पक असावी, तो गुरु. शुक्राचार्यासारखा जर गुरु मिळाला तर आपण आपले जीवन योग्यपणे व्यतीत करणार नाही. शुक्राचार्य म्हणजे राक्षस कुळांचे गुरु आणि त्यांचे संस्कारही तसेच असणार, त्यांचं मार्गदर्शनही तसेच असणार आणि त्याच्या पाठीमागे चालणारी मंडळी तशीच असणार. योग्य कर्म करायला लावतो तो योग्य गुरु. श्रीमद भागवतामध्ये भगवंताच्या 24 अवतारापैकी भगवान वामनांचा अवतार आहे. राजा बळी, राजा बळी त्याचे साम्राज्य सर्वत्र पसरले आणि सर्व पसरल्यानंतर याला कुठंतरी आटोक्यात पाहिजे याच्याकरिता श्री भगवान विष्णूंनी भिक्षुकाचा अवतार घेतला आणि श्रीमद भागवतामध्ये त्या अवताराला वामन अवतार म्हणून वर्णन केले आहे. या वामन अवतारामध्ये भगवान श्री विष्णू वामन भगवानांचा अवतार घेऊन बळी राजाकडे आले आणि बळी राजाला त्याने भिक्षा मागितली.
बळीराजाला त्यांनी भिक्षा मागितली. भगवान वामनांचा इतका गोंडस अवतार होता की बळीराजाच्या बहिणीला वामनांना पाहून वाटले की इतका गोंडस पुत्र जर मला असता तर, किंवा इतका गोंडस पुत्र मला व्हावा. भगवंताकडे आपण मनात जर एखादी इच्छा केली तर ते भगवंत कुठे ना कुठे त्याची नोंद घेतात आणि ती पूर्तता करण्याचा प्रयत्न करतात. भगवंतानी डोळे बंद केले आणि ठीक आहे, तुझी इच्छा पूर्ण केली, वचन दिलं. भगवंतानी 24 अवतारामध्ये श्रीकृष्ण अवतार सोडून बाकी सगळ्या अवतारामध्ये जेवढी जेवढी वचनं दिली तेवढी krishna अवतारामध्ये पूर्ण केली. भगवान वामनांच्या अवतारामध्ये बळीराजाच्या बहिणीला त्यांनी वचन दिलं की ठीक आहे, बळीराजाच्या बहिणीला इतका गोंडस मुलगा असता तर मी त्याला स्तनपान केलं असतं, दूध पाजवलं असतं, अशी इच्छा तिने मनामध्ये व्यक्त केली. आणि भगवंतांनी डोळे बंद करून मी तुझी इच्छा नक्कीच पूर्ण करेन. काही वेळानंतर बळीराजाकडे संदेश गेला, आपल्या दारी भिक्षुक आलेले आहेत. बळीराजा त्यांच्या स्वागतासाठी बाहेर आला आणि विचारले, हे मुनिवर, मी काय करू शकतो आपल्यासाठी? भगवंतांनी सांगितलं, मला 3 पावलं जमीन दान पाहिजे. बळीराजाने सांगितलं ठीक आहे, दिली. भगवंतानी त्यांची लीला ठरवलेली होती. भगवंतानी सांगितलं ठीक आहे राजा, तू दिली असं बोलतोस, पण संकल्प सोड. कारण कुठलंही काम करताना संकल्पाने केले तर त्याची पूर्ती होते. आपण ते काम करण्यासाठी वचनबद्ध असतो. आणि तो संकल्प करण्याकरिता जवळ असलेला कमंडलू पुढे केला आणि ते जल बळीराजाच्या हातात देण्याकरिता पुढे केला. त्याबरोबर बळीराजाचे गुरु शुक्राचार्य तेथे आले आणि त्यांनी सांगितले, राजा थांब, काय करतो? काही नाही गुरुजी. काय करतोय? आपल्या दारामध्ये आलेल्याला रिकाम्या हाताने पाठवायचं नाही, ही आपली रीत आहे.
वाचून ऐकून बोलायला सुद्धा अवघड वाटतं. राक्षस कुळातला वंशज आणि तो सांगतो की माझ्या दारात आलेला भिक्षुक सुद्धा रिकाम्या हाताना परत जाऊ नये. पण आपल्याकडे सत्कर्मासाठी कित्येक लोक येत असतील आणि त्यांना आपण सांगतो शेठ घरी नाही पुढं जा, सुट्टे नाही पुढं जा. ज्यावेळेस बळीराजाने संकल्प करण्यासाठी हात पुढे केला, भगवान वामनाने आपल्या हातातील असलेल्या कमंडलूतले जल त्याच्या हातावरती सोडण्यास सुरुवात करणार हे पाहताच गुरु शुक्राचार्यांनी एका माशीचं रूप धारण केलं आणि ते कमंडलूच्या जिथून पाणी बाहेर येतं त्याच्या मुखामध्ये जाऊन बसले. आता यांनी कमंडलू असा केला पण ते पाणी पडत नाही. त्याची जी नलिका आहे, त्याचा जो पाईप, त्याचं तोंड बंद झालं. आता ते सांगतात की अरे थांब, नको, वचन देऊ नको, तुला महागात पडणार आहे, कारण हा भगवान विष्णूंचा अवतार आहे. पण बळीराजा संकल्पासाठी तयार होता. भगवंताची लीला एकदा ठरली की ठरली, एकदा ठरलं. आमचे रवी भाऊ 4 महिन्यापूर्वी आमची भेट झाली, पहिलीच भेट, आणि सांगितलं आपण एक कार्यक्रम करणार आहेत आणि स्पीकर सेवा तुम्हाला द्यायची. त्याच्यानंतर त्यांचा आमचा संपर्कच नाही आणि रवी भाऊचा आमच्याकडे नंबर पण नव्हता. परंतु लीला त्यांनी रचलेली असते. त्याची लीला त्यांनी एकदा ठरवलं की तो करणार. आम्ही जे आमच्या मंडप करणारे जे आमचे भाऊ आहेत निलेश, त्यांना सांगितलं मंडप लाईट व्यवस्था करून द्या आणि एखादा स्पीकरवाला पण आम्हाला पाहून द्या. त्यांनी आणलं रवी.